हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया मेथी मटर मलाई. मेथी मटर मलाई बनवण्यासाठी इथं मी एक वाटी वाटाणे घेतलेत आणि मेथी स्वच्छ करून घेतली आहे. दोन कांदे आपण बारीक चिरून घेऊया. वाटाणे शिजवून घेऊया. एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेऊन त्यात जिरे, खडे मसाले घालून भाजून घेऊया. यातच आपण आता आलं आणि लसूण टाकून घेऊया. इथं मी पाच सहा काजू आणि तीन चार मिरच्या घेतल्या आहे. कांदा घेतला आहे. हा मसाला आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. कांदा ब्राऊन करायचा नाही आहे. वाटाणे छान शिजवून घ्यायचे आहेत. मेथी बारीक चिरून घ्यायची आहे. इथं आपला मसाला भाजून तयार आहे. आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. इथं मी त्याच कढईत तूप घालून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलातही ही भाजी करू शकता. तूप गरम झालं की यात आपण तेजपान घालून घेऊया. मेथी घातली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बॉईल केलेले वाटाणे घालून घेऊया. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. चिमूटभर हळद घातली आहे. बारीक केलेलं वाटण घालून घेऊया. मसाला व्यवस्थित भाजून झाला की यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. क्रीम किंवा दुधाची साय आपण यात घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं आपण वाफ काढून घेऊया. भाजी छान शिजल्यावरती आपण सर्व करून घेऊया. इथे तयार आहे रेस्टॉरंट स्टाईल मेथी मटर मलाई. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.